या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते आणि सातत्याने आपल्या यूट्यूब चॅनलला महिलांचे प्रश्न येत असतात की आम्हाला घरबसल्या काम पाहिजे, तर त्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ आहे. घरबसल्या आपण काम का देऊ शकत नाही, तर ह्या व्हिडिओमधून या प्रश्नाची उत्तरं मिळणार आहे की आता आपण जे पाहताय हा जो गारमेंट प्रोजेक्ट आहे, तर इथं लहान मुलांचे स्कूलचे युनिफॉर्म तयार करण्याचं काम चालू आहे. समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेच्या काही सदस्य इथं शिलाई काम करत आहे. या मशीन ज्या दिसत आहे आपल्याला, या जुकीच्या ॲटोमॅटिक मशीन आहे. आपल्या घरी ज्या असतात त्या नॉर्मल मशीन असतात आणि या मशीनद्वारे आपल्याला फिनिशिंग चांगली मिळते. तर इथं वेगवेगळ्या प्रोसेस केल्या जातात कटिंगनंतर. तुम्हाला बाकीच्या प्रोसेस शिकवण्यासाठी इथं मास्टर आहे. तर काही महिला इथं मार्किंगचं काम करताना तुम्हाला दिसत आहे. तर काही महिला पॅकिंगचं करतात, काही शिलाईचं करतात. आतमध्ये काजे बटनची मशीन आहे, जी आपल्या घरी नसते आणि असली तरी आपल्याला त्याचं प्रशिक्षण नसतं. तर ही बटन लावण्याची मशीन आहे ॲटोमॅटिक. शेजारी काजाची मशीन आहे. ह्या ताई आपल्याला मार्किंग करताना दिसतात युनिफॉर्मवर आणि मार्किंग झाल्यानंतर, काजे बटन झाल्यानंतर या जॉबला म्हणजे जे शिलाईचं काम तुमचं झालेलं आहे, तर त्याचं फायनल डिस्पॅच, फिनिश गुडचं पॅकिंगची एक प्रोसेस असते. तर इथं इस्त्री केली जाते तयार आपल्या युनिफॉर्मच्या पीसला. इस्त्री केल्यानंतर फायनल डिस्पॅचकडं जाऊ आपण, फिनिश गुड म्हणतो आपण त्याला. तर तयार माल बाहेर पॅकिंगचं काम केलं जातं तयार मालाचं. तर एक व्यवस्थितपणे साईज वाईज तिथं पॅकिंग केलं जातं. 20, 22, 24 उदाहरणार्थ रेडी साईजप्रमाणेच युनिफॉर्मच्याही साईज असतात मुलांच्या वयानुसार. तर इथं बाहेर आपल्याला पॅकिंगचं काम दिसतंय आणि हे प्रत्येक प्रोसेस एकमेकाशी कोरिलेटेड आहे, म्हणजे एक प्रोसेस झाल्यानंतर दुसरी. म्हणून मी विनंती करते की परत आम्हाला घरबसल्या काम पाहिजे असं का विचारू नका. तर तुम्हाला घरी काम कोण आणून देणार, तुमची नोंद कोण घेणार, त्यासाठी आमच्याकडं माणसं नाही आहे. अजून कुठल्याही प्रकारचं मानधन नाही आहे संस्थेला. हे आमच्या व्यवसायाच्या कमाईमधून आम्ही ही संस्था चालवतो. महिलांना काहीतरी रोजगार मिळण्यासाठी, त्यांना कौटुंबिक हातभार लागावा म्हणून ही संस्था सतत कार्यरत असते, समर्थ महिला बहुउद्देशीय संस्था. आणि आपण जर इथे आले तर आपल्याला नवनवीन गोष्टी शिकण्यास मिळणार आहे. कारण हा जो प्रोजेक्ट आहे तर हा जसा स्कूल युनिफॉर्मचा आहे, तर मॉलसाठीही कपडे इथे तयार होतात, कारण स्किल्ड मास्टर आहे तुम्हाला शिकवण्यासाठी. आणि इथं येऊन तुम्ही जेव्हा काम करतात तर तुम्हाला 15 दिवसाचं स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग दिलं जातं. त्यानंतर 9 ते 5:30 असं कामाचं स्वरूप आहे. 5 ते 10 हजार रुपये सॅलरी म्हणजे पगार दिला जाईल. तुम्ही जर त्यापेक्षा जास्त चांगलं काम केलं तर नक्कीच तुम्हाला टार्गेट वाईजही पैसे मिळतील. आणि इथून शिकून तुम्ही घरबसल्या तर सोडा, पण इथं तुमच्या ओळखीतल्या काही गरजू महिलांनाही तुम्ही या प्रोजेक्टमध्ये, गारमेंट प्रोजेक्टमध्ये सामील करू शकता. आपल्या आजूबाजूला अशा बऱ्याच महिला आहेत ज्यांना कामाची गरज आहे. फक्त घर बसल्या हे जे डोक्यात खूळ बसलेलं आहे, तर घर बसल्या तुमच्या वेळेनुसार आम्ही येऊ शकत नाही, इथं लोकं नाही आहे, हे करू शकत नाही कोणीच, हे पॉसिबल नाही आहे. तर त्यासाठी इथं प्रोजेक्टला तुम्ही व्हिजिट द्या. आणि प्रोजेक्ट जवळच आहे, भोसरी परिसरात इंद्रायणी नगरमध्ये प्रियदर्शनी स्कूलच्या शेजारी निसर्ग कॉलनी प्लॉट नंबर 234मध्ये हा प्रोजेक्ट सध्या वर्किंगमध्ये आहे आणि बऱ्याच महिला इथं काम करतात. तर संस्थेच्या संपर्क नंबरवर तुम्ही संपर्कही करू शकता. 9511893659 हा संस्थेचा संपर्क नंबर आहे. कमेंट बॉक्समध्येही आम्ही संस्थेचा पत्ता आणि संपर्क नंबर टाकणार आहोत. तर अजूनही वेळ गेलेली नाही, संधी वारंवार येत नसते. तर लवकरात लवकर तुम्ही प्रोजेक्टला व्हिजिट द्या. तिथं तुम्हाला लाईव्ह बऱ्याच गोष्टी पाहायला भेटतील, कारण आपल्याला घरी बसल्या बऱ्याच गोष्टी माहीत नसतात. इथं प्रॅक्टिकली गोष्टी पाहायला मिळतील, अभ्यासायला मिळतील. आणि तुम्हाला वाटतंय की मला शिवणकाम येत नाही, तर मी पॅकिंगचं काम करू शकते, मी हाफ डे येऊ शकते, तर नक्कीच तुम्ही येऊ शकता. कारण बऱ्याच महिलांना मुलं शाळेत गेल्यानंतर मी काय करू असा प्रश्न आहे. आता ज्या महिला सदस्यांकडे मी जाते या हाफ डे येत आहे, तर ह्या ताईंना मी विचारते की तुम्हाला कसं वाटतंय काम करून, तर यांना एक महिना झाला कामाला येऊन, तर खूप छान वाटतंय म्हणतात. तर ह्या ताईंना 8 दिवस झाले इथं कामाला येऊन, ह्या देखील हाफ डे करतात मुलं पाहून. ह्या म्हणताय आम्हालाही खूप छान वाटतं, काम करताना खूप शिकायला मिळतंय. ह्या पुढच्या ताईंना एक 5-6 दिवस झाले इथं येऊन, तर ह्या ताईंनाही मी विचारलंय की कसं वाटतंय तुम्हाला काम करून, तर छान वाटतंय म्हणताय. तर आता मी पाटील ताईंकडे चालले की पाटील ताई सिनियर आहे आणि ह्यांना कामाचा चांगला अनुभव झाला आहे, कारण यांना 3 महिने झाले इथं येऊन. तर ताईंचं म्हणणं आहे घरी वेळ जात नव्हता, तर इथं खूप छान प्रकारे वेळ जातो, खूप चांगलं शिकायला मिळतंय आणि खूप भारी वाटतंय आणि आनंद वेगळाच आहे स्वतःच्या कमाईचा, असंही त्या सांगता आवर्जून. कारण घरी आपण बरेच कामं करत असतो महिला, तरी घरातले म्हणतात तू काय काम करते, तुला काय कळतंय, मग तू आयतं बसून खाती. तर ह्याला हे उत्तर आहे की आजपासून तुम्हीही बोलू शकता की मीही कमावते, कारण स्वकमाईचा आनंद हा वेगळाच असतो जो इथून मिळणार आहे तुम्हाला. आणि यानंतर तुम्ही म्हणू शकता की मीही स्वतः कमवते. पार्ट टाईमही करू शकता, फुल टाईमही करू शकता आणि घरी आर्थिक हातभार तर लागेल, पण स्वतःचा तुमचा आत्मविश्वासही वाढेल. आणि विनंती करते तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.